बाळापूर उपनगर येथील अनधिकृत दर्गा बांधणाऱ्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची मागणी, ग्रामस्थांची निदर्शने. बाळापूर उपनगरातील रासद पिरन पिंजारी या महिलेच्या घरात बेकायदेशीरपणे दर्गा बांधण्यात आली आहे, तरी सदर दर्गा तात्काळ हटविण्यात यावी, संबंधित महिलेवर गुन्हा दाखल करण्यात यावी अशी मागणी बाळापूर ग्रामस्थांनी केली असून या संदर्भात आज भाजप नेत्यांच्या नेतृत्वात ग्रामस्थांनी मनपा प्रशासनाला निवेदन दिले. या प्रसंगी या ठिकाणी माजी महापौर प्रदीप करपे, ॲडव्होकेट रोहित चांदोळे, प्रतीक करपे, परशुराम पाटील, राहुल वाघ, ललिताबाई पाटील, आशाबाई पाटील, छायाबाई पाटील, राहुल पाटील, भूषण पाटील, उषाबाई मिस्त्री, अंजना वाघ आदी सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते.
सुटलाच पाहिजे. बाळापूर गावातील अनधिकृत दर्गा, अरे बाळापूर गावातील अनधिकृत दर्गा, अरे या लँड जिहादचं करायचं का?
त्यांच्या घरामध्ये थडगं उभारलं जातं. त्या थडग्याच्या विरोधात बाळापूरकरांनी तक्रार पण दिली की हे थांबवावं. महापालिकेने तिथं नोटीस पण लावली की याच्यात पुढं काहीच काम करायचं नाही, अतिक्रमण आहे. पण तरी त्यांनी काम थांबवलं नाही, थडगं उभंच केलं आणि आज तिथं धार्मिक स्थळ म्हणून त्याचा वापर होतोय. नसते, स्वतःचं खाजगी घर पण राहिलं तरी महापालिका क्षेत्रात येते. पायरी पण जण वाट पाहत होते की याच्यावर कारवाई होईल, अतिक्रमण तुटेल. आता मागणी अशी आहे की ते तोडाच, पण संबंधिताने नोटीस लावून पण जर पुढचं काम केलंय तर त्यांच्यावर गुन्हा दाखल करा. ही मागणी घेऊन सर्व बाळापूरकर आलेले आहेत आणि याची आम्ही एकदम कठोरतेने ती मागणी करत आहोत. महापालिकेने त्याच्यात पूर्ण लक्ष घालून कारवाई करावी ही अपेक्षा आहे.
महत्वाचा विषय मॅडम, याच्यात हिंदू बहुल एरियामध्ये केलेलं आहे त्यांनी.
दोन महिन्यात झाले.
अठ्ठ्याण्णव टक्के हिंदू बहुल परिसंख्या असून सुद्धा
ते पहिलं निवेदन किती तारखेचं आहे?
अठ्ठावीस सातला.
अठ्ठावीस.
दोन टक्के इकडं तिकडं असेल.
नाईन्टी नाईन पर्सेंट हिंदू आणि तिथे मग काय होईल माहिती का? जातीयवाद तयार करणं, भानगडी करणं इतर गोष्टी.
काय
बाहेरचे लोक येतील गावात बुवा असं.
इथं मुस्लिम बहुल मधल्या मंदिरांमध्ये विटंबना होते, मूर्त्या तोडून टाकता.
जी गोष्ट बेकायदेशीर आहे तिच्या
जर काही कोणी केलं तर.
वाद निर्माण करायचा प्रयत्न केला, हा गुन्हा पाहिला आम्हाला. ह्याच्यात तुम्ही तो नॉर्मल देणार ते बॅनर नॉर्मल नाही पाहिला.
नॉर्मल गुन्हा नका करा मॅडम, कारण आहे ना हे षडयंत्र आहे, हे प्रत्येक ठिकाणी.
हा.
आम्ही कोणाच्या धार्मिक भावना दुखवण्याच्या याच्यात नाही, पण हे ठरवून केलेले काम हे थांबायला पाहिजे. आणि तुमच्यासारख्या अधिकाऱ्यांनी जर व्यवस्थित गुन्हा दाखल केला तर हे माइलस्टोन होईल, हे पूर्ण महाराष्ट्रभर गाजणार. म्हणून
पासून बाळापूर गावामध्ये कधीच इतिहासात लिहिलेलं नव्हता हा दर्गा. ही खाजगी जागा आहे, तिथं काहीच नव्हतं. आमचं जन्मभूमी तिथली आहे, मी त्या गावातला व्यक्ती आहे आणि तिथं तिथं हा अधिकृत काहीच नसताना त्यांनी ते थड थडगं बांधलं आणि तिथं ते एक कार आपलं चादर चढून सांग सांगताय की इथं आम्हाला दर्गा करायचा आहे, इथं आम्हाला मस्जिद करायची आहे, आजूबाजूची जागा आम्ही ॲक्वायर करू. तुमची जिथं जुनी जागा आहे तिथं तुमचं ते करा ना. नवीन नवीन पुरा गावात तुम्ही प्रत्येक ठिकाणी जर कधी असे असे ठिकठिकाणी थडगे बांधून देशाल तर गावकरी काय करणार? मी गावात राहतो, रात्रंदिवस माय मावल्या माझ्याकडे येतात, भाऊ आम्हाला भीतीचं वातावरण होऊन गेलेलं आहे, हा दर्गा तुटला गेला पाहिजे. हा, आणि जर हे नाही तुटलं तर पुढं पुढं काय होईल बुवा? आता आम्हाला आजूबाजूच्या घरच्यांना झोप लागत नाही तेवढ्या करता. ते म्हणतात की खूप खूप आता जर कधी हे प्रशासनाला सांगितलं गेलं तरी ते डोललं जात नाही आहे. आणि जर ती खाजगी जागेमध्ये ते जर दर्गा बांधत असतील तर मी माझ्या खाजगी जागेमध्ये मी शिवाजी महाराजांचा पुतळा का नाही उभा करण्यात यावा? जर कधी यांना सांगतोय की तुम्ही आता याच्यात काहीतरी करा, काहीतरी करा, हे काही नियोजन करा, ते खाजगी जागा आहे, मग मी माझ्या खाजगी जागेमध्ये मी शिवाजी पुतळा उभा करतो ना. हा, तेव्हा कोणी जर आलं तर मग मी ते एक तर मी माझा शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करेल आणि ते नाही झालं तर तुम्ही हा दर्गा तोडायला मी कारणीभूत राहील आणि तिथं जे होईल जसं होईल त्याला मी जबाबदार.
गाव व तेथील नागरिक मोठ्या संख्येने आज महानगरपालिकेच्या दालनात इथे उपस्थित झाले आहेत. आज या कारणास्तव असं आहे की बाळापूर गावात अनधिकृत ज्या पद्धतीने लँड जिहादचा प्रकार होत आहे आणि ज्या पद्धतीने कबर इथे बांधण्यात येत आहे, महापालिकेला गाव ग्रामस्थांच्या वतीने व तिथल्या सामाजिक कार्यकर्त्यांच्या वतीने अनेकदा स्मरणपत्र देण्यात आल्यानंतर सुद्धा ज्या पद्धतीने कारवाई व्हायला पाहिजे त्या पद्धतीने होत नसून आज एकजुटीने गाव सर्व सामाजिक क्षेत्रातील, शैक्षणिक क्षेत्रातील कार्यकर्ते इथे जमा होऊन आज आयुक्तांना निवेदन देण्यात येत येत आहे. या पद्धतीने जर बाळापूर गावातलं अनधिकृत लँड जिहाद जर इथून हटवण्यात नाही आलं तर याच्यापुढे ज्या गोष्टी घडतील त्या गोष्टीला संपूर्णपणे हे प्रशासन जबाबदार राहणार आहेत आणि त्याला नंतर कोणीही कायदा कोणी हातात घेतलात, कार्यकर्त्यांनी गावातल्या कार्यकर्त्यांनी हातात घेतला तर याचे सर्वस्व जबाबदार हे प्रशासन राहणार आहेत. आम्ही ह्या निवेदनामार्फत हेच सांगण्यात येत आहे की ही लवकरात लवकर शंभर टक्के गाव हे पूर्णपणे हिंदू समाजाचं असून सुद्धा इथे अनधिकृत काही ज्या मतभेद होणाऱ्या गोष्टी घडत आहे याला रोख लावण्यात यावे ही आमची विनंती या शासनाला करण्यात येत आहे. जर असं नाही झाल्यास तर.
अ, बाळापूर बाळापूरहून अंकुश बडगुजर सह सरकारी सर्व मित्र परिवार आणि बाळापूर उपनगर या ठिकाणी अवैधरित्या मुस्लिम कबर अ, बांधली जाते, त्या विरोधात आणि त्याचं उदात्तीकरण केलं जातं आहे आणि ते यापूर्वी कधीच नव्हतं, हे आत्ताच अ, नवीन सुरुवात झालेली आहे. तर हे बाळापूरमध्ये नको आहे बुवा या हिशोबाने आम्ही अठ्ठावीस सातला अ, उपायुक्त मॅडम, आयुक्त मॅडम, तसेच जिल्हाधिकारी मॅडम, तसेच आपले पोलीस निरीक्षक यांना आम्ही ले- अ, निवेदन पर अ, निवेदन दिलेलं होतं, तरी देखील त्यांनी काही कारवाई केलेली नाही. परत दुसऱ्यांदा आम्ही निवेदन दिलेलं आहे, अठरा आठला परत निवेदन दिलेलं आहे आणि आता परत तिसऱ्यांदा आम्ही स्मरणपत्र म्हणून पंधरा दहा दोन हजार पंचवीसला आम्ही निवेदन देतो आहेत. पण आती तरीही आता प्रशासनाला आणि आयुक्त मॅडमांना काहीतरी जाग यावी आणि या ठिकाणी हिंदू मुस्लिमचं मोठ्या प्रमाणात वादविवाद होऊ शकतात, या अ, उदात्तीकरणाचं प्रकरण थांबून अ, लगेच तात्परिक हे अ, कबर, अनधिकृत कबर काढण्यात यावी, हे आमचं सर्व अ, पदाधिकारी तसेच गावकरी महिला यांचं सर्वांचं म्हणणं आहे. तर हे लवकरात लवकर हटवण्यात यावं. जर हे आता दोन ते तीन दिवसात आम्ही अल्टिमेटम देतो आयुक्तांना, जर हे हटवण्यात आलं नाही तर सर्व गावाच्या वतीने आम्ही कलेक्टर ऑफिस आणि आय- अ, नगरपालिका.